मुंबई देशाची आर्थिक राजधानी, तसंच मुंबई पर्यटकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचं असं शहर. मुंबईमध्ये रोज खूप काही घटना घडतात, रोज खूप काही गोष्टी घडतात, पण पर्यटकांसाठी मुंबई ही कालही अत्यंत चांगली एक चांगलं शहर होतं, आजही अत्यंत चांगलं शहर आहे आणि उद्याही ते चांगलं शहर राहील. याच मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे समुद्रकिनारा, बीचेस, या सगळ्या गोष्टी अनेक लोक बाहेरच्या राज्यातून, बाहेरच्या देशातून येतात आणि मुंबईमध्ये एन्जॉय करतात. मुंबईमधलं हेच पर्यटन सौंदर्य आज प्रत्येक माणूस त्या ठिकाणी जातो आणि आपलं आयुष्यातले आनंदाचे क्षण त्या ठिकाणी तो घालवत असतो. मुंबईमधलं गेट ऑफ इंडिया असेल, त्याच्यानंतर ताज हॉटेल असेल, त्याच्यानंतर ओबेरॉय हॉटेल असेल, त्याच्यानंतर चौपाटी असेल, अशा सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी आपण पाहतो, ज्या ठिकाणी आपण या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी जात असतो, तिथंच अशा काही घटना, अशा दुर्दैवी घटना घडत असतात. हे खरंच मुंबईचं. तिथंच मुंबईमध्ये ज्यावेळेस गेट ऑफ इंडियापासून आपल्याला आतमध्ये जायचं असतं, फिरायचं असतं, त्यावेळेस तिथं बोटींचा जो काही बोटमध्ये बसून आपल्याला जो काही प्रवास केला जातो तो खरंच प्रत्येकाच्या मनामध्ये बसतो. पण मित्रांनो, आज विषय तसाच झालेला आहे. एका बोटची दुर्घटना झाली आणि या दुर्घटनेतून ज्या पद्धतीने लोकांचे हाल झाले किंवा दोन लोकांचा त्या ठिकाणी जीव सुद्धा गेलेला आहे, हे खरंच खूप अत्यंत अशोभनीय आणि अत्यंत दुर्दम्य दुर्घटना आहे. त्यामुळे पहिल्यांदा ते जी 2-3 लोक त्याच्यामध्ये जी मृत आत्मा मृत पावली त्यांना आपण पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया आणि मुद्द्याकडे येऊया. मित्रांनो, आज मुंबईमधून दुपारच्या सुमारामध्ये एक एलिफंटा या पॉइंटकडे जाण्यासाठी एक प्रवासी बस नीलकमल नावाची तिथून निघाली. आता नीलकमल बोट जी ही होती, या बोटमध्ये बोटचं लोक बसण्याची जी आसन क्षमता होती ती 80 ते 110 इथपर्यंत होती. त्याच्यामध्ये एकूण 110 लोक होती. 110 लोक जी लोक सगळी बाहेरची लोक होती, त्याच्यामध्ये बरेचसे आउट ऑफ स्टेट होते आणि आउट ऑफ कंट्री सुद्धा, बाहेरची सुद्धा लोक त्याच्यामध्ये खूप होती. आणि या सगळ्या लोकांनी एक मनामध्ये असं धरलं होतं की ठीक आहे, आपण एलिफंटा ते पॉईंट पाहायला जायचं. आणि ती जात असताना त्याच्यामध्ये त्यांना एका नौदलाच्या बोटनं, जी नौदलाची बोट आली, त्यांचं पूर्णपणे स्टेअरिंग, पूर्णपणे जे काही त्याचं कंट्रोल सुटला आणि त्या ठिकाणी या प्रवासी बोटीला, जी नीलकमल नावाची बोट होती, तिला जाऊन धडकली. बोट धडकल्यानंतर जवळजवळ त्या ठिकाणी जो काही आपण पाहिला असेल तो विषय आपण सगळ्यांनी त्याचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. त्याच्यामध्ये पाहतोय किती फास्टपणे त्या बोटीला जाऊन त्यांनी धडक दिली नौदलाच्या. ही खरी चुकी कोणाची, आता याचा पूर्ण तपास होईलच त्या ठिकाणी. त्याच्यानंतर समजेल की या नीलकमल बोटचं त्या ठिकाणी चुकी होती का येणाऱ्या त्या नौदलाची जी बोट होती त्याची चुकी होती. हे आपल्याला पुढे जाऊन समजणार आहे. चौकशी याचा खूप माहिती आपल्यासमोर येत येत राहणार आहे. तर या एलिफंटा ब्रिजमध्ये, सॉरी, एलिफंटा पॉईंटवरती जात असताना याच्यामध्ये जवळजवळ 110 लोक त्या ठिकाणी बसलेली होती. त्याच्यातील दोन लोकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. त्याच्यानंतर 56 जणांना हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी नेण्यात आलेलं आहे. आणि ही जी नेव्हीची स्पीड बोट होती, त्या स्पीड बोटीने येऊन ज्या पद्धतीने त्याला धक्का मारला आणि त्या ठिकाणी त्या प्रवाशांना इतकं प्रवाशांच्या भीतीच्या वातावरणात प्रवासी सगळे त्या ठिकाणी हे झाले, अस्ताव्यस्त झाले, बोट बुडाली त्या ठिकाणी. ती बोट अजूनही त्याच ठिकाणी बुडालेली आहे आणि भर समुद्रामध्ये हा सगळा हाहाकार झाला. नशीब बलवत्तर या लोकांचं म्हणून त्यांना शेजारच्या काही लोकांनी त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी ही बाकीची लोक वाचली. जर त्या ठिकाणी कोणीच नसतं तर या सगळ्या गोष्टींमधून या बोटचा हा जो काही विषय झाला, याच्यामध्ये जो काही अपघात झाला, त्या अपघातामध्ये या सगळ्या लोकांचाही प्राण जाऊ शकला असता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांचं नशीब खूप बलवत्तर होतं म्हणून त्या ठिकाणची लोकं होती, त्या लोकांनी त्या सगळ्यांना एकत्र केलं आणि या पद्धतीनं हा सगळा विषय त्या ठिकाणी क्लिअर केला. सगळ्यांना बाहेर सुखरूप काढलं. त्याच्यामध्ये काही लोक, तीन लोक तर गंभीर जखमीसुद्धा आहेत, त्याच्यामुळे तेही त्यांचाही वाचतील म्हणून गॅरंटी नाही. परंतु बाकीची लोक त्या ठिकाणी सुखरूप आहेत, काही हॉस्पिटल्समध्ये आहेत. आणि या सगळ्या गोष्टींमधून या दुर्घटनेचा सरकार दरबारी आवाज उठवण्यासाठी सुद्धा अनेकांनी, अनेक आमदारांनी वगैरे अधिवेशनात हा विषय मांडला. परंतु या सगळ्याचा विषय इतकाच आहे की याच्यामधून जी स्पीड बोटमधून जी आलेली होती नेव्हीची, ती स्पीड बोट नक्की कशा पद्धतीनं आली आणि तिनं तिचा कंट्रोल कसा सुटला, याच्यावरती कुठेतरी सरकारनं आणि या नेव्हीच्या लोकांनी याच्यावरती कुठेतरी मंथन केलं पाहिजे आणि याचा छडा लवकरात लवकर लावला पाहिजे. आणि अशा बाहेरून आलेल्या पर्यटकांसाठी इतक्या वेंदळ कारभार आणि त्या ठिकाणी नाही घडला पाहिजे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल व्हिजिटमध्ये ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.